Good morning. मोगऱ्याच्या फुलाच्या दर्शनाने सकाळची सुरुवात. तर मोगरा फुलायला चालू झालेला आहे आणि इकडे तुम्हाला दिसते ती देवगड हापूस आंब्याची पेटी. आज आहे आठ एकोणीस मार्च आणि ही पेटी आम्हाला दोन दिवस झाला आली आहे. तर आंबे त्याच्यातले तयार झाले तसे खाऊन झालेले आहेत थोडेसे. आणि आता बघा दाखवते उघडून तुम्हाला. कापलेली आहे पेटी ही. आणि हे आंबे म्हणजे बाजारात अजून तुम्हाला आंबे दिसत नाही आहेत, पण आम्हाला हे खायला आलेले आहेत घरी. तर हे आहेत मालवणचे आंबे, मालवणच्या बा बागेतनं आलेले आहेत डायरेक्ट. आमचे जे मिस्त्री आहेत त्यांच्याकडे बाग आहे आणि दरवर्षी त्यांची आंब्याची पेटी आम्हाला मार्चमध्ये येतेच, म्हणजे येतेच मार्चच्या एंडला किंवा त्याच्या अगोदर. ह्या वर्षी जरा लवकरच आले आणि एवढे आंबे आलेले आहेत बघा कसे आहेत ते. अजून बाजारात रेट कसा आहे, आंबे का आलेले ते पण काय कळालेलं नाही मला. आंबा तर मला तर दिसलेला नाही, पण त्यांचे घर घरी आहेत, घरचे आंबे आहेत हे. आणि कलरमध्ये न घातलेले आहेत मेन म्हणजे ते आम्हाला देताना असं कल त्यांचं घरगुती असं ते पॅकिंग करून देतात ते. तर हे नक्षत्राच्या आवडीचे म्हणून मग जरासं मी देवगडवाल्यांच्या एका बागेत पण त्यांच्याकडे फोन करून विचारलेलं, चौकशी केलेली. तर त्या म्हणले देवगडचा आंबा यावर्षी लेट आहे. आणि अचानकपणे काकांचा फोन आला की मी तुम्हाला आंब्याचं पार्सल पाठवतो एस टीने मालवणमधनं कणकवलीला आणि घ्या तिथे म्हणून. तर एस टीने काय त्यांनी पाठवलं नाही. नंतर आम्ही आचऱ्याला जाणार होतो, मग आचऱ्याला जाता जाता आंबे घेऊन आलो. तर अशी ही पेटी आता आंबे ह्याच्यातले तयार झालेले त्यामुळे ते बाहेर काढून ठेवायला लागणार आहेत, नाहीतर कसं होणार, जास्त तयार होणार ते. म्हणून मग ते आता असे काढते थोडेसे त्याच्यातले ह्याच्यात भांड्यात. तर बघा कसं आहे देवगड हापूस. आणि हे मालवणचं पण खडकाळ जमीन आहे तिकडे पण अशी, त्यामुळे तिथे पण कसा आंबा चांगला लागतो तिकडचा. आणि ह्या वर्षी जरासं फळ छोटं आहे, म्हणजे कसं दरवेळी ह्यांचे आंबे म्हणजे दोन आंब्याचा एक आंबा असतो, एवढे मोठे असतात. तर ह्या वर्षी आंब्याचा फळच छोटा आलेलं आहे. आणि ही अशी सुरुवात आहे मार्चची आणि आंबे खायची आता आमची सुरुवात झालेली आहे. ते आता जून एंडपर्यंत आंबे असतातच बाजारात, पण हे घरगुती आंबे पहिल्यांदा मार्चमध्ये जी खाण्याची मजा असते ती काही वेगळीच असते. कारण तुम्ही बाजारातनं आता आणले तर हे कलरमध्ये पिकवून देतात तुम्हाला आणि त्याची टेस्ट मग लगेच कळते आपल्याला, म्हणजे आम्हाला तरी म्हणजे आंबा खायची सवय झालेली आहे त्यामुळे कसं होतं आहे ती वेगळी टेस्ट लागते आंब्याची. आणि ह्या कलरमध्ये न पिकवलेला तो वेगळा असतो. तर असे हे आंबे सगळे पटापट तयार व्हायला लागलेले आहेत, म्हणून मग हे बॉक्समधनं काढले मी आता. तर असे हे आंब्याची सुरुवात. बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. आणि सकाळचं आता नक्षत्राची दहावीची परीक्षा संपली आणि आता निवांत झालेलं आहे. डबा वगैरे काय नसतो सकाळी सकाळी, त्यामुळे मॉर्निंग वॉक वगैरे सगळं चालू आहे माझं. आता सकाळी जाऊन आले आणि आता बाकीची कामं आवरायची आहेत. मग म्हटलं ते पहिले आंबे बघूया, नाहीतर मग जास्त तयार होतील, म्हणून मग ते बॉक्समधनं काढून ठेवले. चला तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ. मग या आंबे खायला. बाय बाय सगळ्यांना.